Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
Bhusawal railway विद्युत लोको शेड मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 128वी जयंती अतिशय थाटामाटात उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला तथागत भगवान गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस धूप लावून दीप प्रज्वलन करून पुष्पहार अर्पण करून वंदन करण्यात आले. या कार्यक्रमाला रेल्वेचे वरिष्ठ पदाधिकारी सुद्धा उपस्थित होते. त्याचबरोबर ऑल इंडिया SC आणि ST railway employees असोसिएशनचे RC Rawat, Sudhir Janjale, त्याचबरोबर ललितजी मुथा आदी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची सुद्धा उपस्थिती होती. यावेळी मान्यवरांचे आणि संघटनेतील सर्व पदाधिकाऱ्यांचे स्वागत फुलगुच्छ देऊन करण्यात आले. तसेच यावेळी नूतन महिला कार्यकारिणी सुद्धा गठीत करण्यात आली. या महिला कार्यकारिणीचे स्वागत संघटनेचे तडफदार नेतृत्व व कार्याध्यक्ष श्री सुधीर जंजाळे, RC Rawat, विद्युत शाखेचे अध्यक्ष विशाल सपकाळे यांच्यासह आदींच्या हस्ते फुलगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. या विद्युत शाखेतील सर्व कर्मचाऱ्यांच्या समस्या सोडवण्याचे आश्वासन समिती अध्यक्ष विशाल सपकाळे यांच्यासह त्यांच्या सहकाऱ्यांनी IBN news महाराष्ट्राशी बोलताना दिले आहे.
महिलांची कार्यकारिणी गठीत झाली. जयंती यामध्ये आपण कशी साजरी करत असता मध्ये?
सर्वप्रथम माझा जय भीम. आम्ही खूप चांगल्याने कार्य करत आहे. तर ऑल इंडिया SC आम्ही डिव्हिजनचे पदाधिकारी आमचे RC Rawat साहेब, सुधीरभाई जंजाले आणि सगळे पदाधिकारी आणि खूप साऱ्या लोकांचा आम्हाला सहकार्य आहे. आमचे सिनियर साहेब, ए साहेब, डी साहेब सगळ्यांचा खूप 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 त्यांनी आम्हाला सहकार्य आहे. आणि आमच्या इथले कर्मचारी त्यांची जेही समस्या आहे ते आम्ही चांगल्यापैकी निवारणपणे सॉल्व्ह करत असतात. आणि त्याच्यानंतर आपल्या महिला गटात महिला संघटनेही बनवलं आम्ही आता आणि महिलांचाही खूप सारा सहकार्य आहे आम्हाला. आणि तसंच आम्ही आता जयंतीला 8-10 वर्षापासून बनवत आहे आणि आम्ही पुढेही असे बनवत राहू जयंती.
वर्षीप्रमाणे MOS शेडमध्ये 14 एप्रिलची जयंती खूप उत्साहाने साजरी करण्यात आली. येणाऱ्या पुढील वर्षांमध्ये सुद्धा ही जयंती अशी साजरी होणार. महिलांनी याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये योगदान दिले आणि प्रत्येकांना याबद्दल खूप खूप शुभेच्छा.
या कार्यक्रमाच्या वेळेस अनेकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन चरित्रावरती मार्गदर्शन केले. त्याचबरोबर ज्या कर्मचाऱ्यांना 2019चा DRM award प्राप्त झाला अशांचे सुद्धा स्वागत आणि भरभरून कौतुक सुधीर जंजाळे यांच्याकडून करण्यात आले. त्यामुळे सत्कारार्थी या सत्काराने भारावलेले पाहायला मिळत होते. तसेच कर्मचारी सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून कामाकडे दुर्लक्ष करत नसून आम्ही दोघं बाजू सहजरित्या सांभाळून असे कार्यक्रम घेत राहतो आणि त्याचेच फळ म्हणजे DRM यांच्या हस्ते मिळणारा पुरस्कार होय, असे यावेळेस प्रतिक्रिया सत्कारार्थीकडून ऐकण्यास मिळाल्या.
सर्वांना सर्वप्रथम जय भीम.
आमच्या शेडमध्ये या 8-10 वर्षापासून जयंती खूप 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 जोराने साजरी होत आहे आणि आमचा हेतू हाच आहे की आम्ही प्रत्येक वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती काही ना काही नवीन नवीन प्रबोधन किंवा मंगलमय भीमगीतांनी सादर करावं, उत्सव मनवावं, ही आमची दरवेळेसची इच्छा असते किंवा आम्ही प्रयत्न करत असतो काही ना काही नवीन करायचा. आणि यावर्षी तर आमच्या शेडमधल्या कर्मचाऱ्यांना आणि असोसिएशनच्याच कर्मचाऱ्यांना पण DRM award भेटला आहे चांगलं कार्य करण्यासाठी. आणि जास्त करून ज्यांना DRM award भेटले ते आमच्या असोसिएशनचेच मेंबर्स आहेत. आणि लोकांना असं वाटलं नको पाहिजे की आमचे मेंबर्स व असोसिएशनचे काम न करता, काम म्हणजे रेल्वेचे काम न करता, आणि त्याच्यासाठी हा खूप मोठा हे आहे की त्यांना आज DRM award भेटले. त्याच्यामध्ये आमचे असोसिएशनचे खूप लोक आहेत आणि आमच्या जयंती समिती अध्यक्ष आणि सर्व कार्यकर्त्यांनी खूप जयंती करण्यासाठी खूप मेहनत घेतली आहे. आणि त्यासाठी आमचे डिव्हिजन अध्यक्ष RC Rawat साहेब, कार्याध्यक्ष सुधीरभाई जंजाळे आणि खूप ऑल सभी डिव्हिजन मेंबर्स आणि शेडचे मुख्य आमचे सिनियर डी साहेब, डी साहेब आणि सर्व पदाधिकारी यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं आहे. आणि आम्ही हेच आशा करतो की प्रत्येक वेळेस आम्हाला सर्व अधिकाऱ्यांचे असं सहकार्य भेटावे आणि त्याचप्रमाणे आम्ही दरवर्षी एकदम नवीन उत्साहाने, नवीन जोशाने जयंती साजरी करू, हेच आमचं वचन आहे आणि असंच आम्ही करत राहू.
जयंती साजरी कशी करताय आपल्या ह्या विभागामध्ये?
आमच्या MO शेडमध्ये आम्ही जवळपास 8 ते 10 वर्षापासून आमच्या डिव्हिजनच्या मार्गदर्शनाखाली आमच्या डिव्हिजनचे मंडल अध्यक्ष, मंडल सचिव RC Rawat यांच्या मार्गदर्शनाखाली साजरी करत आहोत. तसंच आम्हाला या जयंतीसाठी आम्हाला आमचे सिनियर डी आणि सर्व वरिष्ठ अधिकारी यांचं मार्गदर्शन असतं, यांचं सहकार्य असतं. त्यांच्या सहकार्याच्यामुळे आम्ही हा एवढा कार्यक्रम चांगल्या रीतीने आणि चांगल्या पद्धतीने सादर करत असतो.
जय भीम. मी पंकज रावतकर, MOH branch युवा अध्यक्ष. आपण सर्वांना सांगू इच्छितो की यावर्षी आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 128वी जयंतीनिमित्त MOH शेडमध्ये जेवण तसंच ऑर्केस्ट्राचा आणि प्रबोधनाचा कार्यक्रम ठेवला होता. यासाठी आमचे डिव्हिजनचे सर्व कार्याध्यक्ष, सचिव यांनी जो आम्हाला सहयोग दिला, तसेच आमचे माननीय सिनियर डी साहेब, डी साहेब आणि ऑफिसर वर्ग, कर्मचारी वर्ग, सुपरवायझर वर्ग यांनी जो आमच्यावर विश्वास ठेवून आम्हाला कार्यक्रमासाठी प्रोत्साहित केलं, त्यांचा मी सर्वांचा धन्यवाद करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी उत्सव समितीचे अध्यक्ष विशाल सपकाळे यांनी त्यांच्या सहकाऱ्यांनी अतोनात प्रयत्न केले. यात पुरुषांसह महिलांचा सुद्धा सहभाग या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सक्रिय स्वरूपात होता. त्यामुळे या कार्यक्रमात अनेक संघटनेचे सदस्य आणि पदाधिकाऱ्यांना बोलावून कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी व कर्तृत्वाची शुभेच्छा रूपी थाप मिळवण्यासाठी विशेषतः या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले होते.
या सत्कारासोबतच भीमगीतांचे आयोजन सुद्धा यावेळी करण्यात आले. भीमगीतांच्या गाण्यांनी आणि ढोलकीच्या तालावरती उपस्थितांचे मन मात्र जिंकलेले या ठिकाणी बघायला मिळत होते. या कार्यक्रमात विशेषतः नवयुवा पिढीचे प्रेरणास्थान, तरफदार नेतृत्व करणारे सुधीर जंजाळे यांच्या कार्यशैलीचे आणि निस्वार्थ वृत्तीचे भरभरून कौतुक कार्यक्रमात केले जात होते. या युवा पिढींनी सुंदर असा हा उपक्रम घडवून आणल्यामुळे त्यांचे भरभरून कौतुक सुधीर जंजाळे व ललितजी मुथा यांच्यासह आदींकडून IBN news महाराष्ट्राच्या माध्यमातून ऐकण्यास मिळाले. या कार्यक्रमाच्या प्रसंगी अनेक महिला कर्मचाऱ्यांची उपस्थिती फार मोठ्या प्रमाणावर दिसून आली. कळत नकळतपणे सर्व पदाधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे या ठिकाणी या कार्यक्रमाला हातभार लागला असल्याचे एकंदरीतच दिसून आले.
सांगणार?
आजचा जो कार्यक्रम होता MOH ब्रँचचा ऑल इंडिया SC तर्फे, तो कार्यक्रम खूप छान आणि सुंदर झाला. सर्व कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली. ह्या कार्यक्रमाचे समिती अध्यक्ष होते रामटेके साहेब आणि त्यांच्यासोबत विशालजी सपकाळे या ब्रँचचे अध्यक्ष आहे आणि समाधानजी हिवाळे या ब्रँचचे सेक्रेटरी आहे, घोलपजी आहे आमचे कार्यकर्ते, त्यानंतर पवरकर आहे. आणि ज्यांनी सुंदर हे ऑफिस बनवलं ते कॉन्ट्रॅक्टर ते आमच्यासोबत बसले मनमानी सेठ, त्यांनाही खूप, त्यांचाही खूप आभारी मी की त्यांनी इतकं सुंदर काम थोड्याशा वेळात इतकं सुंदर काम केलं की बाकी लोक बघत राहिले. माझ्यासोबत माझ्या डिव्हिजनचे सेक्रेटरी, ॲडिशनल सेक्रेटरी वर्माजी आहे, ऑपरेटिंग ब्रँचचे भेयाडे साहेब आहे. सर्व डिव्हिजनतर्फे मी ह्या ब्रँचना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि भविष्यामध्ये याच्यापेक्षाही सुंदर कार्यक्रम ते घडवतील अशी माझी अपेक्षा, ते पूर्ण करतील अशा अपेक्षा.
वर्षाप्रमाणे या वर्षी सुद्धा आमच्या MOH शेडमध्ये ऑल इंडिया SC ST association परिवारातर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती धूमधडाक्यात साजरी झाली. या जयंतीसाठी जे सर्व आमचे असोसिएशनचे पदाधिकारी यांनी भरपूर मेहनत घेतली व डिव्हिजन लेवलचे सुधीर भाऊ जंजाळे, वाल्मिकभाई दियाळे, वर्माजी यांनी सुद्धा यांना भरपूर सहकार्य केलं. तसेच रेल कामगार सेना, OBC, NRMU, CRMS या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा थोडाफार आमचा या ठिकाणी हातभार लागला व या जयंतीमध्ये यावर्षी आम्हाला जे सांस्कृतिक कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमातून सुद्धा भीमरायांच्या गाण्यांनी आम्ही मंत्रमुग्ध झालो. दरवर्षी सुद्धा अशी जयंती या ठिकाणी साजरी व्हावी ही आमच्यातर्फे ऑल इंडिया SC association यांना नम्र विनंती. जय भीम, जय महाराष्ट्र.
आपण फार जुने या प्रभागमध्ये आहात, अनेक जयंती आपल्या हातून साजऱ्या झाल्यात. आजच्या जयंतीबद्दल काय म्हणणं या युवा पिढीबद्दल?
आजची जी जयंती झाली, या जयंतीचे जे मुख्य हा जो कणा होता, ते जे विशाल सपकाळे यांच्या नेतृत्वाखाली जी युवा बॉडी होती त्यांनी एकदम उत्कृष्टपणे कार्य केलं आहे. आणि मी तर माझं आता शेवटचं वर्ष आहे, मी 2020 फेब्रुवारीला रिटायर होणार आहे. तर मी जे यांचं SSTचे जे रोपटं लावलं त्या रोपट्याचं यांनी इतकं मोठं झाड झालं आहे. त्या झाडांचे जे फळ आहे ते फळ आज प्रत्येकजण चाखायला पाहतं. आणि त्या माझ्या कार्यकालात जे कार्य झालं त्यांनी हे असंच पुढे ठेवावं अशी माझी इच्छा आहे. जय भीम, जय भारत.
गुणवान की बेटी हूँ मैं. कितनी ही छोटी हूँ मैं, गुणवान की बेटी हूँ मैं. प्रेम बरस बरसाऊं ऐसे प्रेम की बोली हूँ, प्रेम बरस बरसाऊं ऐसे प्रेम की बोली हूँ. आज भीमराज की बेटी मैं तो भीम वाली हूँ, आज भीमराज की बेटी मैं तो भीम वाली हूँ. मैं हरदम हंसती रहूं, हर दिल में बसती रहूं. मैं हरदम हंसती रहूं, हर दिल में बसती रहूं. बुद्ध धर्म की गुलशन की मैं हरियाली हूँ, हर बुद्ध धर्म की गुलशन की मैं हरियाली हूँ. आज भीमराज की बेटी मैं तो भीम वाली हूँ, आज भीमराज की बेटी मैं तो भीम वाली हूँ. दुश्मन भी मुझसे डरे, गर टकराए तो मरे. दुश्मन भी मुझसे डरे, गर टकराए तो मरे. चीरते हैं दुश्मन का सीना, हर चीरते हैं दुश्मन का सीना, मैं वो गोली हूँ. हर चीरते हैं दुश्मन का सीना, मैं वो गोली हूँ. आज भीमराज की बेटी मैं तो भीम वाली हूँ, आज भीमराज की बेटी मैं तो भीम वाली हूँ.